एवढा सहज मृत्यू केव्हाही येऊ देणार नाही.
बोलण्याचा अर्थ
आल्या आल्या मला संधी देत होता, मग या अंतिमाच्या समयी हा बलवीर तुम्हाला संधी देतोय.
होय.
संधी?
होय, या विश्वात
काय म्हणून?
हा
तुमचा कुणी रक्षण करता असेल, तुमचा कुणी त्राता असेल, बोलवा.
वेड्या, अरे संधी दिली इथे तू चुकलास.
का रे?
मग बघ, जर का तू मारिल असत तर सुटला असतात. अरे आमचा त्राता, आमचा रक्षक, सर्वांचा रक्षक म्हणजे आमचा क्षेत्रपाल वेतोबा. तो या संकटातून नक्कीच मुक्त करेल, नक्कीच मुक्त करेल.
कुणी येणार नाही.
देवा, हे वेतोबा, संकट ओढवले रे देवा, वाचव देवा वाचव. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री क्षेत्रपाल वेतोबा महाराज की जय. देवा धाव तोबा देवा.
माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा. दाही दिशाच्या सीमा राखणीच्या पहाराला, वाण पायी नवसाची वेशिवारू डोकराला, सालाईचं पान तुला सोन केळी मान तुला, डाव केशरी गुणी सुगंधी फुला. विद्रोशी खंड करी गणी पात्र मान करी, रुद्रनाथ स्वप्ननाथ पाठीशी उभा. श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा.
या भक्तांसाठी धावून रे आलास तू देवा, खरंच धन्य झाले रे.
बाळ, भक्तांच्या हाकेला धावला नाही तर तो वेतोबा कसला? मी आलोय माझ्या भक्ताचा धावा ऐकून. हा तुमचा देव तुमच्यासाठी आलाय. जेवढा मी तुमच्यासाठी आलोय तेवढाच बलवीर मी तुझ्यासाठी आलोय. बलवीर, तुम्हाला कोणी परका नाहीयेस. अरे या विश्वातील सर्व लेकरही माझीच आहेत, फक्त तुझे विचार वाईट आहेत. आणि हे जर तुझे वाईट विचार तुझ्या मनातून दूर केलेस, हा देव तुझ्यासाठी धावू शकतो.
सारे वेतोबा गरज नाही या बलवीरला तुझी आणि तुझ्या सहानुभूतीची सुद्धा. या विश्वात जेवढ्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत, या स्त्रियांची वस्त्र फेडणं हा या बलवीरचा छंदच आहे, लक्षात ठेव.
बलवीर, तुला छंद वाटतोय पण वेड्या चुकतोयस तू. अरे या जगात ज्यानं ज्यानं स्त्रीचा आदर केला, ज्यानं ज्यानं स्त्रीचा सन्मान राखिला, त्यानं आपलं नक्की सार्थक केलं. पण ज्यानं स्त्रीच्या बाबतीत अविचार केला त्यानं मात्र आपल्या जीवनाचा शेवट करून घेतला. आठवण करून देतोय. अरे कौरव पांडवाच्या भरसभेत द्रौपदीला फरफटा ओढत आणण्याचं कार्य दुशासनानं केलं, पण तिचा पाठीराखा देव अदृश्य रूपानं तिथं होता. अरे त्या स्त्रीची लाजही त्या देवानं राखली, पण घडलं काय? ज्या दुशासनानं आपल्या बंधूसह जो अविचार केला, ज्यानं ज्यानं त्याला साथ दिली, त्या सर्वांचा शेवट झाला आणि त्या स्त्रीचं महत्व या जगात कायम राहिलं. आज तुला वाटतंय की तू म्हणजे या जगाचा कोणीतरी शास्त्र आहेस, गैरसमज आहे तुझा.
नक्कीच.
अरे ज्या भस्मासुरानं साऱ्या देवतांना जिंकलं त्यालाही वाटत होतं मी म्हणजे कुणीतरी जगाचा शास्त्र आहे, पण अखेर एका स्त्रीमुळे तो फसला आणि त्याचं जळून भस्म झालं.
हम्म.
आणि तू जर असा स्त्रियांच्या बाबतीत वागलास तर तुझंही भस्म व्हायला वेळ लागणार नाहीये.
हे वेतोबा, देव म्हणून तू या बलवीरला उपदेश करतोय, पण जिथं बलवीर तुला देव मानत नाही तिथं तुझ्या म्हणण्याला दुजोरा मी केव्हाही देणार नाही, लक्षात ठेव.
बलवीर, अरे जगात कुठला देव आपल्याला देव म्हणा म्हणून नाही सांगत, तो त्याच्या कर्तृत्वानं ठरला जातोय. अरे या जगात आम्हा देवापेक्षा श्रेष्ठ कोण माहीत आहेत का? अरे ज्याने आम्हा देवतांना भजलंय, ज्या देवताची भक्ती केली ते भक्त या जगात श्रेष्ठ आहेत. आज तुला वाटतंय की तू माझ्या भक्ताच्या बाबतीत दुःख दिलास, तू विजयी झालास, मग हाच तुझा भ्रम मला दूर करायचंय, इथंच तुला पटवून दाखवायचंय माझ्या भक्तात किती सामर्थ्य आहे.
हम्म.
बाळ खंडोबल्लाळ, कसला विचार करतोय?
देवा,
अरे पराभूत झालायस, खतून जाऊ नकोस.
होय देवा, म्हणजे
अरे ही अघोरी शक्ती आज तुझ्या समोर उभी राहिली आहे, मग पराभूत झालायस ना, घे हाती शस्त्र, दे त्याला आव्हान, आणि त्याला आव्हान देऊन त्याला शासन करण्याचा प्रयत्न राहा, शासन करण्याचा प्रयत्न राहा.
होय देवा, हा देवा तू सांगतोय हा चालेल देवा, चालेल.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीदेव क्षेत्रपाल वेतोबा महाराज की जय.
कुणाला शोधता आहात?
हे देवा,
प्रसंग निर्माण झाला तो प्रसंग दूर झाला आणि तुम्ही बलवीरला शोधता आहात.
देवा, एकाएकी हा बलवीर नाहीसा झाला.
बलवीर बलवीर कधीच गेला, कारण बलवीरला मी संधी दिली आहे.
काय देवा, काय?
याचं कारण आहे, या जगात एखादा दुर्जन सुधारला तर तो सज्जनही होऊ शकतोय.
होय,
याच्यातून जर तो सुधारला तर सज्जन होईल, नसेल तर योग्य वेळी त्याचा शेवटही होईल.
देवा देवा मनाचं समाधान झालं रे.
झालं ना समाधान?
पण देवा आज या माझ्या कन्येच्या चारित्र्याला कलंक लावण्याचा त्याने प्रयत्न केला. मग देवा मनात भीती निर्माण झाली आहे. देवा आज तू धावून आला.
भक्तराज, घाबरू नका.
नाही देवा, भीती आहे.
एका स्त्रीचं चारित्र्य एक बाप म्हणून नक्कीच मनात विचार येणार, तिचं चारित्र्य सतेजच राहणार आणि ते चारित्र्य सतेज ठेवण्यासाठी एकच करा.
होय काय
तुम्हावर प्रसंग ज्यावेळी आला त्या प्रसंगात ज्यानं धाव घेतली तो माझा भक्त खंडोबल्लाळ माझा भक्त आहे. द्या या आपल्या बाळेचा हात या माझ्या भक्ताच्या हाती द्या, नक्की त्याचं सार्थक होईल.
देवा?
नाही देवा, थांबा. देवा, तुमच्या मुखातून वाघेश्वरी बाहेर पडली की तुमच्या कन्येचा हात म्हणे खंडू बल्लाळच्या हाती द्या. देवा, तुमचा शब्द मी कधीही अमान्य करणार नव्हे, पण देवा या क्षणी मात्र मी नकार दर्शवितोय.
याला कारण
देवा, याला एकच कारण, आणि ते कारण कोणतं असेल?
कोणतं?
देवा, या विश्वाच्या ठिकाणी मी जन्माला आलोय खरं, पण देवा मी कुणाचा कोण आहे, कोण माझी आई, कोण माझा बाप, देवा कशाचंही ज्ञात नाही मला. एवढंच नव्हे तर देवा निराधार अवस्थेत या विश्वात मी वावरतोय. देवा, ज्यावेळी मी बाल्य अवस्थेत वावरत होतो, माझी आई आई म्हणून मी आईचा शोध घेत होतो, माझे बाबा बाबा म्हणून मी बाबांचा शोध घेत होतो. एवढ्याशा कालावधीत माझे आई बाप मला भेटले नाहीत, पण माझ्या आई बापा एवढं प्रेम करणारी एक वृद्ध व्यक्ती मात्र मला आढळली आणि त्या वृद्ध व्यक्तीनं मला स्वतःच्या हृदयाशी कवटाळीलं आणि त्या वृद्ध व्यक्तीच्या मुखातून शब्द निघाले, बाळ आई बाबांना शोधू नकोस, म्हणे मीच तुझी आई, मीच तुझा बाप. त्या क्षणापासून क्षणोक्षणी वेळोवेळी प्रत्येक संकट समयी माझ्या पाठीशी पर्वताप्रमाणे उभी राहिलेली ती वृद्ध व्यक्ती देवा योग्य वेळेतच ती व्यक्ती सुद्धा नाहीशी झाली. त्या क्षणापासून आज स्थितीवर त्या व्यक्तीला मी शोधतो आहे.
खंडोबल्ला,
देवा ती सुद्धा व्यक्ती नाही मला सापडली.
अरे ज्यानं आधार दिला त्याला तू शोधतोय?
होय देवा,
तुझ्यापासून दूर गेली ती व्यक्ती.
हो मग
अरे कधीच नाही. अरे ती व्यक्ती कायम तुझ्या जवळ आहे.
नाही देवा,
अरे ज्यानं तुला वृद्ध रूपानं आधार दिला, अरे तो दुसरा तिसरा कोणी नव्हे, हा तुझा देव वेतोबाच होता.
हा तर कोण होता? माझा देव वेतोबा.
अरे भक्ताच्या रक्षणासाठी नाना रूप घेऊन मी माझ्या भक्तांना तारतोय, म्हणून विचार करू नकोस.
देवा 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 देवा,
तुझं अस्तित्व तुला निर्माण करायचं असेल तर हिचा हाती हात घे, तू फार मोठा होणार. आणि ज्या ज्यावेळी तुमच्यावर संकट येईल त्याच वेळी तुम्ही माझा धावा करा.
हा हा
हा तुमचा देव तुमच्यासाठी नक्की धावून येईल, नक्की धावून येईल.
चालेल देवा, देवा चालेल देवा.
श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, क्षेत्रपाल वेतो वेतोबा.